पुण्यातील तरुणींच्या मारहाण आणि शिवीगाळ आरोपांच्या प्रकरणामध्ये पोलिसांकडून कोणताही निष्काळजीपणा झाला नाही. SP दर्जाच्या अधिकाऱ्याच्या चौकशी अहवालामध्ये हे सादर केलं गेलंय. तरुणींनी जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाणीचा आरोप केलेला होता आणि त्यानंतरच हा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून कुठलाही निष्काळजीपणा झाला नसल्याचा अहवाल हा चौकशी दरम्यान सादर करण्यात आलेला आहे.
आपल्यासोबत ॲडव्होकेट परिक्रमा खोत आहेत. नेमकं यात आता कायदेशीर क्लिष्ट काय, कारण तुम्ही त्या दिवशी रात्रभर तुम्हीही होतात तिथं, सगळ्या गोष्टी कायदेशीर बोलल्याही गेल्या असतील, मात्र तिथं काही झालं नाही, फक्त एक पत्र मिळालं. याच्या पुढची सगळी प्रक्रिया काय असते आणि तुमची मागणी काय?
सर, त्या दिवशी त्या मुलींना फक्त मारहाण झाली म्हणून ॲट्रॉसिटी दाखल करा अशी आमची मागणी नाही आहे. त्यांना इलिगली डिटेन करून ठेवण्यात आलं, जिथे नेण्यात आलं तिथे त्यांच्यावरती जातीवाचक शिवीगाळ त्यांना केलेली आहे. एका विशिष्ट जातीतनं त्या येतात, त्याचा आधार घेऊन त्यांना वारंवार हिनवण्यात आलेलं आहे. याच्यात त्यांची चूक फक्त एवढी आहे की एखादी मुलगी, एखादी महिला जी मिसिंग आहे तिने आत्महत्या करू नये किंवा तिला कोणीतरी मारून टाकू नये म्हणून तिचा जीव वाचवण्यासाठी यांनी केलेली मदत आहे, धडपड आहे, प्रयत्न आहे. त्याला प्रशासनाकडनं आम्हाला सगळे हे उत्तरं मिळत आहेत. ह्याच्यामध्ये आम्ही सगळ्यात पहिले आंदोलन करण्यापर्यंतचं किंवा हे अजून पण आम्ही आंदोलन म्हणत नाही याला, आम्ही याच्यात अजूनही संवादावरती आमचा अढळ आणि ठाम विश्वास आहे. मुलींना जी मारहाण झाली त्यांचं किमान तुम्ही मेडिकल करून घ्या अशी आम्ही त्यांना विनंती केली. MLC केस हे करून घ्या म्हणून आम्ही त्यांना विनंती केली. त्या आमच्या 4-5 तास आम्हाला तिथे त्यापेक्षा जास्त बसवून ठेवलं तरी आम्हाला काही तिथे दाद मिळाली नाही, आमच्या मैत्रिणींना दाद मिळाली नाही. म्हणून एक निवेदन देऊयात, CP साहेबांच्या कानावरती हे सगळं काही घालूयात आणि CP सरांना विनंती करूयात की सर आपण किमान कोथरूड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचा आदेश द्यावा किंवा का दाखल होत नाही अशी विचारणा करावी. म्हणून एक निवेदन घेऊन आम्ही CP ऑफिसला 3 तारखेला रविवारी तिथे गेलो होतो. पण तिथेही आम्हाला उडवाउडवीची उत्तरं सगळी देण्यात आली, टोलवाटोलवीची उत्तरं सगळी देण्यात आली. पोलीस प्रशासन सुप्रीम कोर्टाच्या, माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या सगळ्या प्रोसेसमध्ये जर अपमान करत आहे तर त्यांच्यावरती वेगळं म्हणजे अवमान याचिकाही का दाखल करण्यात येऊ नये हाही प्रश्न खरं तर आमचा आहे.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज दुपारपर्यंत ही सगळी प्रक्रिया जी आहे ती त्यांच्याकडून पूर्ण करण्यात येणार आहे. तर दुसरीकडं pune पोलिसांनी मात्र ACP दर्जाच्या अधिकाऱ्यांनी आमची चौकशी केल्याचा दावा करत असून त्यात तथ्य नसल्याचं म्हटलंय. Video journalist Sampat More.